आज आपण महाकाव्य काळामधल्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्था ज्या आहेत या प्रशासकीय व्यवस्थांची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. इसवी सन पूर्व सहाशे ते इसवी सन पूर्व तीनशे हा जो कालखंड आहे या कालखंडाला भारताच्या इतिहासामध्ये महाकाव्य काळ असं म्हणतात. या कालखंडाबद्दल विद्वानांमध्ये मतभेद आहेत. मतभेद असले तरी इतिहासामध्ये साधारणतः हा कालखंड महाकाव्य काळ म्हणून उल्लेख आहे. या काळाला महाकाव्य काळ का म्हणतात? कारण या काळामध्ये हिंदू धर्मामधले जे अत्यंत लोकप्रिय असलेले जे दोन धार्मिक ग्रंथ आहेत, रामायण आणि महाभारत, या दोन्ही धार्मिक ग्रंथांची रचना या काळात झाल्यामुळे या काळाला महाकाव्य काळ असं म्हणतात. रामायणाची रचना महर्षी वाल्मिकी यांनी केलेली आहे, तर महाभारताची रचना वेद व्यास यांनी केलेली आहे. तर रामायण आणि महाभारत हे जे काळ आहेत या काळामध्ये भारतामध्ये राजतंत्रात्मक आणि गणतंत्रात्मक या दोन्ही प्रकारच्या शासन व्यवस्था अस्तित्वात असल्याचे उल्लेख जे आहेत ते उल्लेख या ठिकाणी सापडतात. कारण काही ठिकाणी राजेशाही आहे, काही ठिकाणी गणतंत्र व्यवस्था देखील अस्तित्वात होती. तर महाकाव्य काळामध्ये राज्य ही जी संस्था आहे या राज्य संस्थेबद्दल अशी धारणा होती की समाजातलं सामाजिक संघटन टिकवून ठेवण्यासाठी राज्य नावाची संस्था ही जन्माला आणली गेली होती. म्हणून राज्याचा प्रमुख उद्देश का होता तर लोककल्याण होता. कारण लोककल्याणाचं हित साधल्याशिवाय सामाजिक संघटन जे आहे ते सामाजिक संघटन टिकू शकत नाही. म्हणून सामाजिक संघटनेच्या टिकून ठेवण्यासाठी राज्य नावाची संस्था तयार केली गेली. राज्याचं प्रमुख कर्तव्य काय होतं तर राज्याचं प्रमुख कर्तव्य म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था जी होती हिंदू धर्मामध्ये, या वर्णाश्रम व्यवस्थेची स्थापना करणं हे राज्याचं प्रमुख कर्तव्य होतं. कारण महाकाव्य काळामध्ये वर्णाश्रम व्यवस्थेचं महत्त्व वाढायला सुरुवात झाली होती. उत्तर वैदिक काळामध्ये वर्णाश्रम व्यवस्था अस्तित्वात आली आणि महाकाव्य काळामध्ये तिचा सर्वदूर प्रसार झाला होता. म्हणून वर्णाश्रम व्यवस्था कशी टिकून राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं हे राज्याचं काम होतं. आणि वर्णाश्रम व्यवस्थेचं पालन न करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा देण्याचा अधिकार हा राजाला बहाल केला होता. मा रामायणामध्ये याच्याबद्दलचं उदाहरण आहे की रामाने शंभूकाला जी शिक्षा दिली आहे ती शिक्षा देण्यामागे उद्देश असा होता की शंभूकाने वर्णाश्रम धर्माचं पालन केलं नाही, शूद्र असून देखील वेदाचा अभ्यास केला म्हणून भगवान रामाने त्यांना शिक्षा दिली. म्हणजे राज्याच्या कर्तव्यामध्ये वर्णाश्रम धर्माचं पालन करणं हे देखील राज्याचं कर्तव्य होतं. कारण महाकाव्य काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपल्या पदानुसार किंवा वर्णाश्रम ज्या वर्णामध्ये ज्या वर्णामध्ये त्याचा जन्म झालेला आहे त्या वर्णानुसार कर्तव्य जे आहे ते कर्तव्य पार पाडण्यासाठी सक्षम करणं किंवा ते कर्तव्य त्यांनी पार पाडावं या दृष्टिकोनातून तो बांधील असणं, बांधील आहे की नाही याबद्दल नियंत्रण ठेवण्याचं कार्य जे आहे ते नियंत्रण ठेवण्याचं कार्य हे राज्याकडे सोपवलेलं होतं. आणि राज्य मग वर्णाश्रम व्यवस्था टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक काम त्या ठिकाणी करत असे. तसंच राज्याची जी जबाबदारी होती ती राजाकडे दिलेली होती आणि राजा जर कर्तव्य पार पाडायला जर अक्षम ठरला असेल, त्याच्याकडे जी जबाबदारी दिली ती जर तो योग्य पद्धतीने पार पाडत नसेल तर त्याला पदावरून दूर करण्याचा अधिकार देखील जनतेला बहाल केलेला होता. तसंच राज्याने धर्म, अर्थ, काम ही जी तीन मूल्य आहेत या तीन मूल्यांच्या प्राप्तीसाठी अनुकूल वातावरण जे आहे ते अनुकूल वातावरण राजाने निर्माण करणं हे राजाचं प्रमुख काम होतं. तसंच धर्म रक्षणासाठी युद्ध करण्याचा अधिकार जो आहे तो युद्ध करण्याचा अधिकार हा राजाला बहाल केला होता. कारण महाभारत आणि रामायणामध्ये जे युद्ध झालं आहे ते युद्धामागचा मूळ हेतू आहे राज्य जिंकणं हा हेतू नाही, तर धर्मरक्षण हा हेतू आहे. आणि युद्धाचा हेतू धर्मरक्षण असल्याकारणाने युद्ध करत असताना नैतिक नियमाचं पालन करणं हे आवश्यक मानलं जात असे. म्हणून युद्धामध्ये नैतिक नियम जे आहेत त्या नैतिक नियमाला खूप महत्त्वाचं स्थान जे आहे ते खूप महत्त्वाचं स्थान होतं. महाकाव्य काळामध्ये जी गणराज्य व्यवस्था अस्तित्वात होती ती नेमकी कशी होती, तर महाकाव्य काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गणराज्य अस्तित्वात असल्याचे उल्लेख सापडतात. त्याच्यामध्ये लिच्छवी आहे, शाक्य आहे, अंधक आहे, यादव आहे, कुकर आहे, अशी गणराज्य व्यवस्था महाकाव्य काळामध्ये अस्तित्वात होती. गणराज्य व्यवस्थेमध्ये गणराज्याचा जो प्रमुख असायचा त्याला राजाऐवजी संघ प्रमुख किंवा गणाध्यक्ष जे आहे ते गणाध्यक्ष असं म्हटलं जात असे. उदाहरणार्थ भगवान श्रीकृष्ण हे देखील यादवांचे जे गण होते त्या गणाचा प्रमुख होता. म्हणून श्रीकृष्ण हा यादवांचे जे पाच गण होते त्या पाच गणांचा जो संघ होता त्या संघाचे ते अध्यक्ष होते. आता गणांचे जे संघ असायचे, चार पाच गण मिळून एक संघ तयार केला जायचा. या संघामधले जे प्रत्येक राज्य होतं या प्रत्येक राज्याला एक स्वायत्त शासन जे आहे ते स्वायत्त शासन होतं. म्हणजे गणाचा जो अध्यक्ष होता तो गणाचा अध्यक्ष हा निरंकुश सत्ताधीश नव्हता, तर गणाच्या इतर राज्यांना देखील स्वायत्त अधिकार होता. गणराज्य शासन पद्धतीमध्ये जो गणाध्यक्ष असायचा हा जनतेद्वारा किंवा शासक निवडण्यासाठी एक समूह तयार केलेला जाय असायचा आणि या समूहामार्फत राजा जो आहे तो राजा निवडला जायचा. म्हणजे जनतेद्वारे गणाचा प्रमुख निवडण्याची किंवा जनतेने तयार केलेल्या एखाद्या समितीद्वारे गणाचा प्रमुख निवडण्याची पद्धत तत्कालीन काळामध्ये अस्तित्वात होती. महाकाव्य काळामध्ये गणराज्य व्यवस्था असो किंवा राजेशाही व्यवस्था असो, या दोन्ही व्यवस्थेमध्ये राजपदावर साधारणतः क्षत्रिय वर्गातले जे व्यक्ती आहेत या क्षत्रिय वर्गातल्या व्यक्तींची नेमणूक जी आहे ती नेमणूक केली जात असे. अर्थात काही काही गणांच्या गणांचे प्रमुख ब्राह्मणसुद्धा दिसून येतात, पण जास्तीत जास्त गणा असतील किंवा राजेशाही असेल तर यांचे प्रमुख जे आहेत ते क्षत्रिय या वर्गातले दिसून येतात. महाकाव्य काळामध्ये राजेशाही किंवा राजपद देखील अस्तित्वात दिसून येतं. म्हणजे ज्या ठिकाणी गणराज्य नव्हतं अशा ठिकाणी राजेशाही व्यवस्था होती. महाकाव्य काळामध्ये कुरु असेल, पांचाल असेल, कोशंबी असेल, कोशल असेल, काशी असेल, विदेह असेल, अशी मोठी मोठी राज्य होती. या राज्याचे जे प्रमुख होते राजे, ते स्वतःला चक्रवर्ती, सम्राट अशा पदव्या ज्या आहेत त्या पदव्या धारण करत असे. किंवा असे जे राजे होते जे मोठ्या मोठ्या राज्यांचे प्रमुख होते, हे साम्राज्य विस्तारासाठी अश्वमेध सारखे यज्ञ करत असे. जसं भगवान श्रीराम असतील, युधिष्ठिर असतील, यांनी देखील राज्य विस्तारासाठी अश्वमेध यज्ञ केल्याची उदाहरणं रामायण महाभारतामध्ये आहेत. तसंच महाकाव्य काळामध्ये ज्या ठिकाणी राजपद अस्तित्वात होतं त्या ठिकाणी राजा हा सर्वोच्च प्रशासकीय प्रमुख होता. राज्याचा प्रमुख जो आहे तो राज्याचा प्रमुख राजा मानला जात असे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष याच्या प्राप्तीसाठी आवश्यक वातावरण निर्मितीसाठी शासन करण्याचा अधिकार हा राजाला बहाल केला होता. महाकाव्य काळामध्ये राजा हा जरी सर्व सत्ताधीश असला तरी तो निरंकुश नव्हता, कारण राजाला धर्माच्या नियमानुसार शासन करण्याचं बंधन होतं. तसंच राजाचा जेव्हा राज्यारोहण व्हायचा तर राज्यारोहण असताना राजाला प्रजाच्या संरक्षणाची शपथ जी आहे ती प्रजेच्या संरक्षणाची शपथ घ्यावी लागत असे. राजा जर अन्यायी असेल, दुराचारी असेल तर अशा राजाचा वध करण्याची अनुमती जी आहे ती अनुमती जनतेला होती. किंवा अत्याचारी राजाला प्रजेने मारल्याची उदाहरणं देखील महाकाव्य काळामध्ये घडलेली दिसून येतात. राजाची नेमणूक ही साधारणतः वंश परंपरागत पद्धतीने होत असे, म्हणजे राजाचाच मुलगा राजा बनत असे. अर्थात राजाची निवड वंश परंपरागत पद्धतीने होत असली तरी त्याच्यासोबत योग्यतेचा देखील विचार केला जात असे. साधारणतः राजाचा ज्येष्ठ पुत्र असेल त्याला राजाची स राजा बनवलं जात असे. पण ज्येष्ठ पुत्र जर पात्र नसेल, योग्य नसेल, राजपद सांभाळण्यासाठी सक्षम नसेल तर त्यानंतरच्या पुत्राला राजा बनवलं जात असे. उदाहरणार्थ महाभारतामध्ये धृतराष्ट्र हा ज्येष्ठ होता, पण धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे पांडूला राजा बनवलं गेलं. म्हणजे राजा बनवण्यासाठी तो पात्र आहे की नाही याचा देखील विचार जो आहे तो याचा देखील विचार केला जात असे. त्यानंतर महाकाव्य काळामध्ये मंत्रीपद देखील अस्तित्वात असल्याचे अनेक उल्लेख जे आहेत ते अनेक उल्लेख सापडतात. कारण महाकाव्य काळामध्ये राजाला सल्ला देण्यासाठी, मदत करण्यासाठी मंत्री किंवा अधिकारी जे आहेत ते अधिकारी त्या ठिकाणी असल्याचे उल्लेख दिसून येतात. कारण रामायणामध्ये, वाल्मिकी रामायणामध्ये जवळपास अठरा विभाग प्रमुखांचा उल्लेख आहे. या अठरा विभाग प्रमुखामध्ये मंत्री आहेत, पुरोहित आहेत, युवराज आहेत, दुर्गपाल आहेत इत्यादी विभाग प्रमुख जे आहेत त्यांचा देखील उल्लेख त्या ठिकाणी आढळून येतो. याशिवाय राजाला मंत्र्यांशिवाय काही राजपुरोहित असेल, विद्वान असेल किंवा जे सैनिक पदाधिकारी आहेत हे सैनिक पदाधिकारी देखील राजाला मदत करण्याचं काम जे आहे ते मदत करण्याचं काम करत असेल. महाभारतामध्ये देखील जवळपास छत्तीस मंत्री असल्याचे उल्लेख जे आहेत ते उल्लेख सापडतात. तसंच प्रशासनामध्ये राजाला मदत करण्यासाठी पुरोहित नावाचं महत्त्वाचं पद त्या काळामध्ये निर्माण केलं होतं. साधारणतः राजाला मदत करण्यासाठी, राज्यकारभार चालवण्यासाठी किंवा राजाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रशासकीय अधिकारी असल्याचा उल्लेख देखील रामायण आणि महाभारतामध्ये असे. तसंच राज्याच्या संरक्षणाची जबाबदारी ही सेनापतीकडे दिलेली असे. सेनापतीची नेमणूक करण्याचा अधिकार जो आहे तो नेमणूक करण्याचा अधिकार हा राजाला बहाल केला असे. तसंच महाकाव्य काळामध्ये न्यायदान करताना राजाला धर्मशास्त्राच्या आधारे न्यायदान जे ते न्यायदान करावं लागत असे. राजा हा सर्वोच्च न्यायाधीश जे आहे तर सर्वोच्च न्यायाधीश होता. न्यायदान करण्याचा अधिकार राजाला होता. अर्थात न्यायदान करताना धार्मिक क्षेत्रामधले जे विद्वान आहेत, धार्मिक क्षेत्रामधले जे लोक आहेत यांच्या सल्ल्याने राजा न्यायदान करत असे. याशिवाय महाकाव्य काळामध्ये स्थानिक पातळीवर, प्रादेशिक पातळीवर देखील राजकीय व्यवस्था किंवा प्रशासकीय व्यवस्था होती. महाभारत काळामध्ये राज्याचं जनपदामध्ये रूपांतर केलं जात असे. जनपदाच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही साधारणतः राजाचे मित्र, राजाचे नातेवाईक किंवा राजपुत्रांकडे सोपवली जात असे. तसंच नगराचा कारभार पाहण्यासाठी नगरपाल नावाचा अधिकारी जो आहे तो नगरपाल नावाचा अधिकारी असल्याचा उल्लेख त्या ठिकाणी सापडतो. तसंच गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामिणी नावाचा अधिकारी जो आहे तो ग्रामिणी नावाच्या अधिकाऱ्याचा उल्लेख देखील महाभारतामध्ये दिसून येतो. तर या पद्धतीने महाकाव्य काळामध्ये साधारणतः कोणकोणत्या प्रशासकीय व्यवस्था अस्तित्वात होत्या याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल स सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.